जिल्हा परिषदेचे निवृत्त दिव्यांग केंद्रप्रमुख महादेव शिंदे यांची पेन्शन मंजूर होत नसल्याने त्यांनी जिल्हा परिषदेसमोर उपोषण सुरू केले होते. दरम्यान प्रहार जनशक्ती संघटनेचे शहराध्यक्ष अजित कुलकर्णी, शहर संघटक जमीर शेख यांनी महादेव शिंदे यांना थेट जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाड यांच्या केबिनसमोर आणून बसवले. प्राथमिक शिक्षण विभागातील कार्यालयीन अधीक्षक प्रताप रुपनर यांच्याकडे शिंदे यांची फाईल होती, परंतु मागील 2 महिन्यांपासून ते शिंदे यांना त्रास देत असल्याचे प्रहार संघटनेच्या निदर्शनास आले. 4:30च्या सुमारास सीईओ आव्हाळे या कार्यालयात आल्या. त्यांनी महादेव शिंदे यांची परिस्थिती पाहिली, त्यांनाही अतिशय वाईट वाटले. पेन्शनचा विषय असल्याने त्या रुपनर यांच्यावर चिडल्या आणि स्वतः शिंदे यांच्यासमोर झालेल्या प्रकाराबद्दल दिलगिरी व्यक्त केली. तातडीने प्रशासनाला प्रताप रुपनर यांना कारणे दाखवा नोटीस काढून घडलेल्या प्रकाराचा खुलासा मागवण्याच्या सूचना केल्या. त्यानंतर मंजूर पेन्शनचा पेपर स्वतः सीईओ यांनी कार्यालयाबाहेर येऊन दिव्यांग निवृत्त कर्मचारी महादेव शिंदे यांच्या हातात दिला. दरम्यान प्रहारचे जमीर शेख यांनी प्राथमिक शिक्षण विभागातील कार्यालय अधीक्षक रुपनर यांच्या कारभारावर प्रचंड संताप व्यक्त करत जरी मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी कारणे दाखवा नोटीस दिली असली तरी जोपर्यंत त्यांचे निलंबन होत नाही तोपर्यंत प्रहार शांत बसणार नाही असा इशारा दिला आहे.
वाशी येथे कार्यरत असणाऱ्या केंद्रप्रमुख, निवृत्त केंद्रप्रमुख महादेव शिंदे हे कालपासून जिल्हाधिकारी कार्यालय अर्थात पूनम गेटला या ठिकाणी उपोषण करत होते. एकंदरीत आपण बघितलं की प्राथमिक शिक्षण विभागामध्ये 30 वर्षापेक्षा जास्ती काम करून निवृत्त झाल्यानंतर 70 दिवस झाला हे व्यक्ती निवृत्ती वेतन मिळावं म्हणून त्या ठिकाणी उपोषणाला बसले होते. आणि काल आपण बघितलं असेल, मनोरंजनच्या कार्यक्रमामध्ये हेच रुपनर नावाचे अधिकारी तिथं नाचत होते. आणि आज इथं बघितलं तर हे कालपासून तिथं दिव्यांग बांधव आणि त्यांचे अख्खं कुटुंब त्या ठिकाणी उपोषण करत होता. आज आमचे प्रहारचे शहर प्रमुख अजित भाऊ यांना ही माहिती झाली की हे शिंदे या ठिकाणी उपोषण करतात आणि कुठल्याही गोष्टीचा विचार न करता अजित भाऊंनी त्यांना तात्काळ मनीष आव्हाळे मॅडम जे सीओ यांच्या दालनासमोर आणून या ठिकाणी आंदोलन केलं. आंदोलनानंतर प्रशासन खळबळून जागा झाला आणि झोपेचा सोंग घेणाऱ्या ते रुपनर यांना सुद्धा
पुस्तक काल मी तुम्हाला भेटलो.
साहेब, तुमच्या हे बघा, शिक्षण विभागामध्ये सगळा चोर कारभार आहे. टक्केवारी मागते सगळे. तुम्हाला सांगतो, मला माहिती आहे, मी किती पुरावे घेऊन गेलो होतो बच्चूभाऊ मंत्री असताना. मला मला माहिती आहे कोण किती भ्रष्टाचारी आहे ते. यांना टक्केवारी मागण्यात आली, त्यांनी टक्केवारी दिली नाही म्हणून फाईल थांबली आहे. मी असा असा आरोप आहे माझा प्रशासनावर सरासर आणि त्याचे पुरावे देतो का हो, खरं आहे का खोटं आहे?
मला पुस्तक इथं माझं पडून कसं राहतंय?
दीड दोन एका अपंगाला, चांगल्या माणसाला ठीक आहे, तुम्ही एका अपंगाला एवढे सतवता. बिचारा ते पोलीस प्रशासन मदत करते, त्यांना लिक्विड देते. तुम्ही रात्री येतात, तुमचे तिथे कार्यक्रम आहे ह्याचे त्याचे ठीक आहे, कार्यक्रम असते वर्षातून एकदा, आमचं त्याला पण दुमत नाहीये. मी ढेपेंना फोन केलं, ढेपे साहेबांनी सांगितले की तुमच्याकडे आता परत फोन केलो. मग मला सांगा, एखाद्या व्यक्तीचं हे बघा, एखादी व्यक्तीची जर तुमची फाईल जर पेंडिंग असेल, त्यांचं काय तटलेलं जे अमाऊंट असेल, हे असेल काय त्यांचा भविष्य निर्वाह निधी तटलेला भेटलेला, त्याला किती वेळ लागतो, किती काल अपंगासाठी?